आई राजा सदा बोल अंबे की, बोल अंबे की जय, भवानी, छत्रपती शिवाजी, छत्रपती संभाजी राजांची.
आज तुळजापूर शहरामध्ये तुळजापूर शहरातील व्यापारी, पुजारी वर्ग व भक्त या नागरिकांतर्फे, या तुळजापूर शहरातील नागरिकांतर्फे लाक्षणिक उपोषणाचा आज हा जो कार्यक्रम इथं होत आहे हा याच्यासाठी आहे की तुळजापूर शहरामध्ये होऊ घातलेला जो विकास आराखडा आहे, जो केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकार यांच्या सहभागातून जो विकास होणार आहे, तो जो विकास होणार आहे तो तुळजाभवानी मंदिराच्या मागील बाजूस म्हणजे रामदरा तलावाच्या खालच्या बाजूस होणार आहे. तर या विकासात तुळजापूर शहरातील या सर्व नागरिक, व्यापारी, पुजारी यांचा विरोध आहे. विरोध याच्यासाठी आहे, तुळजापूर शहरामध्ये विकास झाला पाहिजे, विकासाला विरोध नाही आहे आमचा, परंतु जो विकास होणार आहे तो चुकीच्या ठिकाणी व्हायला लागलेला आहे. जवळजवळ 95% शहर जे आहे हे वरच्या बाजूला म्हणजे पूर्वेकडे आहे, म्हणजे भवानी मंदिराच्या वरच्या बाजूला आहे आणि जो विकास होऊ घातलेला आहे तो भवानी मंदिराच्या खालच्या बाजूला होत आहे आणि तो चुकीच्या ठिकाणी होत आहे. आणि त्या विकासामुळं तुळजापुरात येणाऱ्या कुठल्याही भाविकाला आणि तुळजापूर शहरामध्ये जो व्यापार आहे, जो पुजारी वर्ग आहे, जो उद्योगधंदे आहेत, याला त्याचा कसलाही फायदा होणार नाही, उलट नुकसान होणार आहे. म्हणून आम्ही तुळजापूर शहरातील नागरिकांचा, व्यापाऱ्यांचा, पुजाऱ्यांचं म्हणणं आहे की जो तुम्हाला विकास करायचा आहे तो तुळजापूर शहरातील मंदिराच्या वरच्या बाजूस म्हणजे पूर्वेकडील जो भाग आहे या भागामध्ये, पूर्व असेल, उत्तर असेल, दक्षिण असेल, या भागामध्ये मोठ्या प्रमाणावरती विकास करा, आमचा विकासाला विरोध नाही.
जर नाही समजा आणखी दखल घेतली तर काय भूमिका असणार?
ना असं आहे की आम्ही माननीय राणादादा आमदार साहेब यांच्याशी चर्चा केलेली आहे आणि ज्या भागामध्ये हा विकास होणार आहे या भागातील नागरिकांनीही मोठ्या प्रमाणावरती उपस्थित राहून आमदार साहेबांना सुद्धा सांगितलं की आम्हाला विकास नको आहे या भागामध्ये, विकास जो तुम्हाला करायचा आहे तो वरच्या बाजूला करा, त्या भागातल्या लोकांनी सांगितलेलं आहे. आणि जर का प्रशासनानं आपलाच हेकेखोरपणा मांडला आणि विकास खालीच करण्याचं ठरवलं तर याच्यापेक्षा पुढचं जे लोकशाही मार्गाने आंदोलन असतील ते पुढं होत राहतील.
तुळजापुरामध्ये जो विकास व्हायला, जो देवीच्या आपल्या पश्चिमेचा विकास व्हायला, एकतर्फी विकास व्हायला आहे, त्याला आम्ही विरोध केला आहे. प्रथमतः आम्ही केंद्राच्या राज्याच्या जे निधी द्यायला विकासाला त्याचा आम्ही अभिनंदन करतो. विकासाला कुठे विरोध नाही आमचा, फक्त एकतर्फी विकास व्हायला त्याला विरोध आहे. आमचं एकच मत आहे वारंवार की शहरामध्ये सर्व भागात विकास व्हावा, जेणेकरून व्यापाऱ्याला, पुजाऱ्यांना ह्याची फायदा व्हावा, ना की एकतर्फी विकास केल्यामुळे फार मोठ्या अडचणी निर्माण होतील. आणि समोरचा आरोप करतो की आम्ही राजकारण करतो, आम्ही राजकीय कुठल्या क्षेत्रात नाही आहेत. इथला आमदार म्हणतो आम्हाला की खाली घरं घ्या, आमच्या ऐपत नाही घरं घ्यायची, आमचे स्वतःचे घरं आहेत, ते असताना आम्ही खाली 500 घरं त्यांनी तयार करा, ती काय घेऊ आम्ही घरं? तर आम्हाला खालचा विकास नको आहे. तुम्ही घरं बांधा, रोहाऊस बांधा, ते वरच्या बाजूला बांधा, ना की खाली बांधून आमचं तुळजापूर शहराचं एक वाटोळ होण्यासारख्या गोष्टी आहेत.
अजून कोण माहित नाही.